गुजरातच्या कांद्यावरील निर्यात बंदी उठवली, मग महाराष्ट्रातील का नाही? असा भेदभाव का? कांदा निर्यात बंदी, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्यांशी गद्दारी केली, महाराष्ट्रातील उद्योग गुजरातमध्ये घेऊन गेले, महिला सुरक्षित नाही, महिलांवर अत्याचार करणाऱ्या प्रज्वल रेवन्नाला पाठीशी घालताय, म्हणून यंदा महाविकास आघाडी महाराष्ट्रात 48 जागा जिंकणार असून दिल्लीत आपलं सरकार येणार आहे. मोदींना यंदा दिल्लीपर्यंत पोहोचू देणार नाही, अशी सिंहगर्जना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी धुळ्यातल्या सभेत केली आहे. तसेच संविधानाच्या संरक्षणासाठी बच्छाव यांना दिल्लीत पाठवा, असं आवाहन देखील ठाकरे यांनी मतदारांना केलं आहे. ते धुळ्यात आयोजित महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचार सभेसाठी आले असता बोलत होते. यावेळी त्यांनी विरोधकांचा जोरदार समाचार घेत टीका केली आहे. अजूनही महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या नेत्यांवर दमदाटी सुरू आहे. 4 जूनपर्यंत थांबा, आमचे सरकार आल्यावर तुम्हाला सुरतच्या गुहेतून बाहेर काढू, असा सज्जड इशारा देखील ठाकरे यांनी विरोधकांना दिला आहे. महाराष्ट्रातील सर्वच उद्योगधंदे गुजरातमध्ये जात आहे. दोन गुजराती महाराष्ट्राला लुटत आहे. ही लूट थांबवण्यासाठी पंजा निशाणी समोरील बटन दाबून समोरील उमेदवाराचे डिपॉझिट जप्त करा. तुमचं एक बोट हुकुमशाहीला गाडण्यासाठी पुरेसे आहे. आपल्याकडे तर पंजा आहेच, त्यामुळे 4 जूनला चित्र स्पष्ट होईलच, असं देखील ठाकरे यांनी म्हटले आहे. याप्रसंगी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, आमदार कुणाल पाटील, माजी आमदार अनिल गोटे, माजी आमदार शरद पाटील, महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव, शिवसेनेचे महेश मिस्त्री, अतुल सोनवणे, किरण जोंधळे, डॉक्टर सुशील महाजन, महिला नेत्या शुभांगी पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर, राष्ट्रवादीचे रणजित राजा भोसले यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आई वडिलांचे संस्कार आहेत. मोदीजींच्या व्यासपीठावरती ते बोलले बहीण भावाच्या नात्याबद्दल. मी ते शब्द उच्चारू सुद्धा शकत नाही. एवढ्या बिभत्सपणाने आणि विकृतपणाने मुनगंटीवार बसले तिकडे आमचे सांस्कृतिक मंत्री. ही संस्कृती महाराष्ट्राची. मुद्दामून तुम्ही बघा ते काय बोलले बहीण भावाच्या नात्यावरती. बहीण भावाच्या पवित्र नात्याला सुद्धा तुम्ही बदनाम करताय. अरे, तुम्ही भाजपवाले, तुम्ही आम्हाला काय हिंदुत्व शिकवता? तुम्हाला बहीण भावाचं नातं नाही माहीत आणि तुमच्याकडनं आम्ही हिंदुत्व शिकायचं? मोदींच्या हातामध्ये म्हणे देश सुरक्षित आहे. अहो, देशातल्या महिला सुरक्षित नाहीये. तिथल्या त्या क्रीडापटू, महिला क्रीडापटू त्या तिकडे बसल्या होत्या आंदोलन ना, प्रधानमंत्री तिकडे जात. आणि आता काल परवाकडे घडलेली घटना आहे ती कर्नाटकमध्ये. बघितलं का तुम्ही व्हिडिओ? तो काय नाव?
म्हणजे मोदींनी जाहीर सभेत सांगितलं, या रेवण्णाला मत म्हणजे मला मत. मग त्यांनी केलेले गुन्हे हे तुमच्या माथी मारायचे की नाही मारायचे? मारले पाहिजेत ना. पण तो रेवण्णा आज फरार झालेला आहे. म्हणजे इकडे साध्या साध्या शिवसैनिकांच्या घरी, काँग्रेस कार्यकर्त्याच्या घरी, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या घरी तुम्ही रात्री अपरात्री पोलीस पाठवता. अजूनही दमदाटी सुरू आहे. एक तर भाजपात आहे, मिंद्याकडे जा, नाही तर तुरुंगात जा. अरे 4 जून पर्यंत थांबा जरा. 5 जून जेव्हा उजाडेल तेव्हा आमचं सरकार तिकडे दिल्लीत आलेलं असेल. मग तुम्ही कोणत्याही बिळात लपा, अगदी सुरतच्या बिळामध्ये जरी लपलात तर ती बिळं खणून काढून तुमच्या शेपट्यात धरून तुम्हाला आम्ही उलट लटकवल्याशिवाय राहणार नाही. आहे मोदी सरकार तर येत नाहीच, हे बुरसटलेलं सरकार, थापेबाज सरकार परत येत नाही, येऊ द्यायचं नाही. पण जर का हे सरकार पुन्हा आलं तर जो प्रज्वल रेवण्णा आज पळून गेलेला आहे, थांब रे बाबा, महिला बालकल्याण प्रज्वल रेवण्णा जो अत्याचारी आहे, बलात्कार केले, फिल्म्स काढले, ती खेचत आणून मोदीजी तुमच्या गळ्यामध्ये त्याची जबाबदारी आम्ही बांधल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही त्याला मत म्हणजे तुम्हाला मत असं सांगितलेलं आहात. तर सरकार येणार म्हणजे येणारच. आला एक अशी थापड मारली पाहिजे की समोर त्यांचा जो उमेदवार आहे त्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे आणि ती जप्त करण्याची ताकद ही तुमच्यामध्ये आहे. 2 वेळा ते जरी निवडून आले असले तरी सुद्धा केवळ तुम्ही एका बोटाने त्यांचे 12 वाजवू शकता, फक्त एक बोट. हे सगळे मस्ती आता दाखवत असतील, केंद्रीय यंत्रणेची मस्ती दाखवत असतील, पण तुमचं एक बोट या हुकुमशहाला गाडून टाकण्यासाठी समर्थ आहे. आणि आमच्याकडे तर अख्खा हाताचा पंजा आहे, किती बोटं पाहिजे, सगळी मतच मत आहे. म्हणून एकदम मजबूतीने वज्रमूठ आवळून आपल्या शोभाताई हक्काच्या खासदार यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊन दिल्लीमध्ये पाठवा ही एक विनंती करतो आणि आपली रजा घेतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.